धामणगावच्या कराटे विद्यार्थ्यांना ग्रँडमास्टर सी हनुमंतराव यांच्या हस्ते ब्लॅक बेल्ट वितरण. धामणगावातील कराटेच्या मुलींना मारली बाजी, 8 मुली ब्लॅक बेल्ट. आदिलाबाद येथे एक दिवशी कराटे ट्रेनिंग कॅम्प आयोजन करण्यात आले व यामध्ये एकूण 700 विद्यार्थीपैकी महाराष्ट्रातील बोधी बुडोकन कराटे धामणगाव रेल्वेचे 50 मुला मुलींनी यांनी भाग घेतला. त्यामध्ये ब्लॅक बेल्ट व कलर बेल्ट परीक्षा घेण्यात आल्या. बुडोकान कराटे असोसिएशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष श्री हनुमंतराव यांच्या हस्ते परीक्षा घेण्यात आली. सर्वप्रथम तथागत गौतम बुद्ध यांचे पूजन करून शिबिराला सुरुवात केली. या शिबिरामध्ये महाराष्ट्रातील धामणगाव रेल्वे येथील 50 विद्यार्थ्यांनी भाग घेतला. यामध्ये धामणगावातील गेल्या 4 वर्षापासून कराटेचे प्रशिक्षण देणारे master Sachin moon black belt 3 dan यांनी मुला-मुलींना कराटेचे प्रशिक्षण देऊन त्यांना नॅशनल लेव्हल व अशा विविध चॅम्पियनशिपमध्ये विद्यार्थ्यांना भाग घेऊन आज मुली ब्लॅक बेल्ट झाल्या व या 10 विद्यार्थ्यांची ब्लॅक बेल्ट परीक्षा घेण्यात आली व 40 विद्यार्थ्यांना कलर बेल्ट परीक्षा देण्यात आली. या ब्लॅक बेल्ट परीक्षेमध्ये विद्यार्थी प्रणय डोंगरे, कृष्णा चौधरी, अंतरा ताडाम, नव्या सवदंडे, साक्षी अटलकर, उत्कर्षा नागलवाडे, खुशी साऊ, मनस्वी पिंजरकर, प्रतिभा नागलवाडे या विद्यार्थ्यांनी गेल्या 4 वर्षापासून कराटेची तयारी करून व आत्मरक्षा स्वतःचे रक्षण कसे करावे अशा पद्धतीने प्रशिक्षण घेऊन ब्लॅक बेल्ट परीक्षा उत्तीर्ण केली. त्यानंतर कलर बेल्ट परीक्षामध्ये धामणगाव रेल्वेतील विद्यार्थी उत्तीर्ण झाल्या. या परीक्षेमध्ये श्री वत्सव बोबडे, प्राशिक सवई yellow belt, Nagesh Raut, Harshit Goriya, Anvit Pakhale orange belt, Ankush Lonare, Pradipta Vishwanath, Vishwari Jagtap green belt, Ajinkya Ingade, Purva Ronar, Lavanya Kumbre, Roshni Khandare, Sharvari Dhanke, Prapti Sahare, Ishita Pakhale blue belt, Ankur Gajbhiye, Prajwal Kambi, Payal Kambi, Harshvardhan Nakul Bahadure purple belt, Arya Anvesh Solanke, Suhani Kolamkar, Khushi Janbandhu brown fourth belt, Nidhi Raut, Aaradhya Deulkar, Pari Lambat, Rukiya Bohra, Swara Dubey या सर्व विद्यार्थ्यांना ग्रँडमास्टर हनुमंतराव व master Mukesh Kumar sir Adilabad, Akash Pawar sir यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट व बेल्ट देण्यात आले व या एक दिवसीय ब्लॅक बेल्ट व ट्रेनिंग कॅम्पमध्ये आदिलाबाद कराटे टीमने खूप परिश्रम घेतले व महाराष्ट्रातील सचिन चौधरी व प्रतिभा नागलवाडे व पालक वर्ग या कार्यक्रमाला उपस्थित होते.